नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते पेटुरामध्ये. इथं मी राशनचं तांदूळ घेतलं तर आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. मी दोन वाटी तांदूळ घेतले तर त्याच्यापासून आपण पालक डोसा बनवतोय. आता आपण वाटीनं तांदूळ मोजून घेऊया. तर मी दोन वाटे घेतलेत बघा, एक वाटी झाली आणि दुसरी वाटी. तर अर्धी वाटी उडीद डाळ टाकू आपण. तांदूळ आणि डाळ मिक्स करून घ्यायची. चांगली दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची तांदूळ ती. एक बोटवर असं पाणी ठेवायचं. एक पाच तास आपण भिजत ठेवणार आहे, रात्रभर ठेवलं तर चालेल. मेथीदाणा टाकूया थोडंसं, पीठ फर्मेट व्हायला मदत होते. आता झाकून ठेवूया. तर सकाळी आपण उघडून बघतोय तर तांदूळ आणि डाळ चांगली आपली भिजले का बघूया. तर चांगली भिजली आपली, लगेच कण तुटतोय तांदळाचा. इथं मी पालक घेतले, हे अशा पद्धतीने मी पालक घेतले बघा. नुसते पानं पानं घेतले, ते आता कापून घेऊया. थोडासा देठाचा भाग आहे. स्वच्छ धुवून घेतले मी दोन तीन पाण्यानं. आपण आता तांदूळ बारीक करून घेणार आहे. अगदी पौष्टिक आपलं डोसं तयार होते. तर आता अर्धा पालक आपण घालूया, अर्धा पालक नंतर घालूया. चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आपण. हो, अशा पद्धतीने मी वाटून घेतले. अगदी पेस्ट बारीक केली आहे मी. तर राहिलेला पण तांदूळ आपण वाटून घेऊया. तर राहिलेलं पण वाटून घेतले पालक आणि तांदूळ. हो का, पेस्ट छान झाले. सर्व आता टोपात काढून घेऊया आपण. ते भांडं पण आपण मिक्सरचं धुवून ठेवायचं, झाकून ठेवूया आता दहा पंधरा मिनटं. तर दहा पंधरा मिनटं झाले ते.
आपण एकसारखं असं फेटून घेऊया. पालकची भाजी खायला मुलं नको बोलतात, असं पालक आपण डोशामध्ये कशामध्ये वापरून पालक मुलांना खाऊ घालूया. पौष्टिक आहे पालक. तर चवीनुसार मीठ घालूया. मुलांच्या तुम्ही डब्याला पण टिफिनला डब करून दिलं तरी पण चालेल डोसा. सकाळच्या नाश्त्याला भरपूर सारा असं होते. आता दोन वाट्यापासून अर्धी वाटीत डाळ घेतले. अशा पद्धतीने आपलं बेटर झालं आहे. चमच्याला बघा महाग असं अशा पद्धतीने मी वाटून बारीक घेतलं. इकडं तवा गरम करायला ठेवला आहे. तव्याला आपण तेल लावून घेऊया. फुलपत्र्या साह्यानं आपण आता एक एक डोसा असा सोडणार आहे. तुम्ही चमच्याने सोडलं तरी चालतंय. फुलपत्र्यानं असं सोडून पसरवून घ्यायचं. बघा आपल्या डोशाला अशी जाळी पडली. खूप टेस्टी आणि चविष्ट होत्यात बघा. तर झाकण ठेवूया आपण वापलायला. थोडी मी आज खसखस टाकले, दिसायला खूप सुंदर दिसते आता. परत झाकण ठेवले, आता उघडून बघू. अगदीच कडा मोकळा करून घ्यायच्या अशा पद्धतीनं. कुणीही सहज बनवेल पालक डोसा, अगदी सोप्या पद्धतीने बनवलाय. अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेतले. तर चटणी मी पहिली बनवून घेतली. खोबऱ्या चटणी संग तुम्ही खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणी संग. अगदी मऊ लुसलुशीत आपलं डोसं होते. आता खोबरे चटणी बनवून घेतली. तुम्हाला दाखवते बघ किती मऊ झालाय. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत, वयस्कर माणसापर्यंत खाणारी असा डोसा बनलाय आपला, मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत. रेसिपी आवडली लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण.
रेसिपी भेटले धन्यवाद. Bye bye.